आणि माझी परिस्थिती पण नाही आहे तशी.
नमस्कार. काही दिवसांपूर्वी शिवणे उत्तमनगर खडकवासला धायरी पाठ जो आहे प्रभाग क्रमांक 33 यामध्ये गणेश भाऊ वांजळे असतील त्यांच्या माध्यमातून होममिनिस्टर आणि लकी ड्रॉ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामधील लकी ड्रॉ मध्ये ज्यांना स्विफ्ट मोटर लागली त्या स्विफ्ट मोटर लागलेल्या बारवकर वहिनींना आता या शोरूम मधून नवी कोरी करकरीत स्विफ्ट देण्यात येत आहे. त्या प्रसंगी आपण आलोय. ताई, काय वाटतंय आज तुम्हाला ब्रँड न्यू कोरी करकरीत गाडी मिळते, काय भावना आहे?
गणेश भाऊ मला गाडी भेटली आम्हाला नवीन, जे आमच्याकडे गाडी नव्हती कुठली, त्याच्यामुळं घरात सगळ्यांनाच खूप आनंद झालाय.
तुम्हाला वाटलं होतं शोरूम मधून गाडी तुम्हाला मिळेल का? म्हणजे
नव्हती वाटली नाही, आम्हाला वाटलं डायरेक्ट कार्यक्रमातच भेटेल, पण त्यांनी सांगितलं तुमचे कलर वगैरे सगळं तुम्ही चॉईस करून गाडी घेऊ शकता तिथं म्हणून.
सगळं तुमच्या पसंतीने गाडी तुम्हाला मिळालेली आहे का पूर्ण?
हो, सगळं आमच्या पसंतीनेच गाडी भेटलेली.
भाऊ, काय सांगाल, निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर घेतलेला कार्यक्रम होता, त्यामुळे सगळेजण म्हटले की निवडणुकीसाठी हा कार्यक्रम घेतला जातोय, मात्र निवडणुका लागलेल्या आहेत आणि तुम्हाला उमेदवारी मिळालेली नाही किंवा अपक्ष तुम्ही निवडणूक लढताना दिसत नाहीत, असं असताना तुम्ही गाडी दिली आहे, काय म्हणता?
खरं तर ज्या काही लोकांना वाटलं होतं की मी फक्त निवडणुकीसाठी स्टंट करतोय, ते पूर्णपणे चुकीचा समज होता त्यांचा. मी दिलेला शब्द पाळणारा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो अगोदर, आत्ता पण आहे आणि भविष्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता राहणार आहे. कोणत्याही पक्षाकडनं मी निवडणूक लढवत नाही आहे, अपक्षही लढवत नाही आहे. मी वेट अँड वॉच करणारा कार्यकर्ता आहे. 100% इथून पुढे मागे जे कमी पडलो ते नक्कीच भविष्यामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करून भारतीय जनता पार्टीकडनंच मी पुढच्या इलेक्शन लढवणार आहे.
बरं, आता नागरिकांना कशा प्रकारे आवाहन कराल पुढच्या तुमच्या वाटचाली?
नागरिकांना आव्हान हेच आहे की जे काही आता कमी पडलो तो नक्की शब्द देतो मी की पुढच्या इलेक्शनला मी आणखीन चांगल्या प्रकारचं काम करून मित्रपरिवारासाठी मी आणखीन जोरदार चांगल्या पद्धतीचं काम करून मी उतरणार आहे. 100% नागरिकांसाठीच राजकारणात आलेलो आहे. सामान्य माणसाचा आवाज बनायचा आहे मला आणि त्या दृष्टीने भविष्यात पण काम करणार आहे.
बघा त्यांचं किती मोठं मन आहे म्हणायचं, एकदम असं म्हणजे लाखात न बसणार सरांचं मोठं मन आहे. खरंच सर तुम्हाला आयुष्यात कधीच कमी नाही पडणार. आणि माझी परिस्थिती पण नाही आहे तशी. त्यांनी काय सांगितलं, तुम्हाला मी गाडी देणार, म्हणजे त्यांनी तो त्यांचा शब्द पाळला म्हणजे त्यांनी एकदम त्या मतावर ठाम राहिले. पण माझी परिस्थिती पण नाही की मी गाडी घेईन. तर मला त्या सरांनी माझ्या घरात आज लक्ष्मी दिली आहे. मी याचे म्हणजे काम करूनच माझं मी पोट भरत.